नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्ही हा व्हिडिओ बघायला आला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण महाराष्ट्राच्या समाजकारणाचा राजकारणासाठी कसा उपयोग होतोय तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. विरोधी पक्ष नेमकं करताय काय हाही प्रश्न या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला पडणार आहे. आणि एकूणच देवाभाऊंचा जो गेमप्लॅन आहे तो किती जबरदस्त आहे आणि त्यामुळे भाजपची सत्ता कशी या राज्यामध्ये कायम राहील, बरोबर ना, किमान काही वर्ष तरी, अशा प्रकारची ही जी काही ऍडजस्टमेंट आहे नेमकं त्याचबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महात्मा फुलेंचा आहे आणि अशा कितीतरी महान समाज सुधारकांचा आणि संतांचा हा महाराष्ट्र आहे. आणि या सगळ्यांच्या कामामुळे, या सगळ्यांनी दिलेला जो विचार आहे या महाराष्ट्राला, त्यामुळे एक महाराष्ट्र धर्म तयार झाला आणि तो म्हणजे जातपात न मानणारा, पुरोगामी विचार असणारा असा एक महाराष्ट्र धर्म कित्येक शेकडो वर्षांच्या कार्यानंतर या महाराष्ट्रात तयार झालेला होता आणि सगळे समाज एकमेकांसोबत गुण्या गोविंदाने आता राहत होते. परंतु या महाराष्ट्र धर्मालाच कुणाची तरी नजर लागलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये आता जाती एकमेकांना भिडतायत. या महाराष्ट्रामध्ये जी एक सामाजिक वीण आहे ती उसकटवण्याचं काम केल्या जात आहे आणि जी शेकडो वर्षांपासून साधू संतांनी आणि महापुरुषांनी ही जी भूमी पवित्र केलेली आहे, या भूमीमध्ये आता अराजकता, जातीय तेढ, सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. आणि हे सगळं होऊन काय होणार आहे तर भाजप सत्तेमध्ये कायम राहणार आहे असंच आहे. ते नेमकं कसं बघा, तर या महाराष्ट्रामध्ये तब्बल 35 वर्ष मराठा समाज लढतोय आरक्षणासाठी, परंतु 50% जे आरक्षण आहे ते 1994 मध्ये संपलेलं आहे. त्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर 50% वरून हवंय आणि जर 50% वरचं दिलं तर ते कोर्टामध्ये टिकणार नाहीये. 50% आतून मराठ्यांनी आरक्षण मागितलं तर कुठेतरी ओबीसींना बोलायला लावलं जातंय. म्हणजे एकूणच काय तर या आरक्षणाच्या प्रश्नाचा योग्य वापर देवाभाऊंनी केला. कसा केला तो बघा. एकीकडे manojjarange Patil जेव्हा आंदोलन करतात त्यावेळेस मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांना शिव्या हसडतात, परंतु एकनाथ शिंदे कामाचा माणूस आहे असं म्हणतात. म्हणजे एकूणच काय, मनोज जरांगे पाटलांना मानणारा अखंड मराठा समाज आहे. काही निवडक वेगवेगळे विचार करणारे लोक हे प्रत्येक समाजात असतात. काही निवडक पार्ट जर सोडला तर अखंड मराठा समाज सध्या तरी जरांगे पाटलांना देव मानतो. आणि मग जरांगे पाटील काय सांगतात की एकनाथ शिंदे हा देव माणूस आहे. भले एकनाथ शिंदेंनी अध्यादेश देऊन फसवलं असेल, एकनाथ शिंदेंनी गुलाल टाकून फसवलं असेल, एकनाथ शिंदेंनी नंतर शब्द फिरवले असतील, हे सगळं खरं जरी असलं तरी जरांगे पाटील एका बाजूला एकनाथ शिंदेबद्दल बोलतात, पॉझिटिव्ह बोलतात, कुठेतरी अजित पवारांबद्दलही सॉफ्ट कॉर्नर ठेवतात, परंतु देवेंद्र फडणवीसांना मात्र टार्गेट करतात. म्हणजे एकूणच काय होतंय, मराठा समाजामध्ये एकनाथ शिंदेबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर तयार होतोय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर समजा माझ्यासमोर चार चेहरे जर उभे असतील आणि मी जर मराठा समाजातला असेल तर मी काय विचार करेल की एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही मराठ्यांच्या बाजूने विचार करणारी शिवसेना आहे आणि मग मराठा समाजातला एक मोठा भाग, मतदानाचा एक मोठा हिस्सा हा शिंदेच्या वाट्याला जाणार आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार जर केला तर मराठ्यांना खूप काही दिल्या जातंय, परंतु ओबीसींचं ताट मात्र रिकामं ठेवल्या जातंय. ओबीसींच्या ताटातलं काढून मराठ्यांना वाटल्या जातंय. सारथीला एवढे पैसे दिले, महाज्योतीला देत नाहीत. हे सगळं कोण बोलतं? छगन भुजबळ बोलतात. आणि छगन भुजबळ कुठे आहेत? सरकारमध्ये आहेत. परंतु ते कोणाच्या पक्षाचे आहेत? अजित पवारांच्या पक्षाचे आहेत. ajit pawar कोणाच्या सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री आहे? देवाभाऊंच्या सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री. म्हणजे एका बाजूला एकनाथ शिंदेच्या बाजूनी मराठ्यांनी जायचं आणि त्याच मराठ्यांचा विरोध करायचा छगन भुजबळांनी. म्हणजे ओबीसींनी कोणाकडे बघायचं तर भुजबळांकडे बघायचं. laxman hake बोलतात तर ते काय म्हणतात, आमचे भुजबळ साहेब, आमचे भुजबळ साहेब. म्हणजे एकूणच ओबीसींचा नेता कोण? छगन भुजबळ. मराठ्यांचा नेता कोण? जरांगे पाटील. पण जरांगे पाटील कोणाचं नाव घेणार? एकनाथ शिंदेचं. म्हणजे ओबीसी समाज हा भुजबळांच्या पाठीशी उभा राहणार, म्हणजेच इनडिरेक्टली राष्ट्रवादीच्या पाठीशी उभा राहणार. मराठा समाज हा शिंदेच्या पाठीशी उभा राहणार. आणि या दोघांमध्येही वाद निर्माण झालेले असताना मी ओपन कॅटेगरीचा किती विचार करतो हे महामंडळ स्थापन करून देवाभाऊ सांगणार. म्हणजेच मराठ्यांनी किती शिव्या दिल्या तरी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून इनडिरेक्टली ती मतं कोणाच्या पारड्यात चालली आहे? भाजपच्या महायुतीच्या पारड्यात चालली. इकडं ओबीसींनी सरकारला किती शिव्या दिल्या, मराठ्यांना किती शिव्या दिल्या तरी छगन भुजबळ कोणाच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत? देवाभाऊंच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. म्हणजे ओबीसींचा मतदानाचा हिस्सा इनडिरेक्टली कोणाच्या पारड्यात चालला? महायुतीच्या पारड्यात. आणि या दोघांच्या भांडणाचा लाभ ऍट the end कोणाला होऊ लागला? महायुतीला होऊ लागला. आणि कोण मजबूत बनू लागलं तर देवाभाऊ मजबूत बनू लागले. म्हणजेच जाती जातींमध्ये किती भांडणं झाले, ओबीसी असतील किंवा मराठे असतील, देवाभाऊला किती शिव्या दिल्या तरी हे दोन्ही समाज सध्या ज्यांच्या वळचणीला बसतायत ते मात्र देवाभाऊंच्या वळचणीला बसलेले आहेत ना. म्हणजे इनडिरेक्टली दोऱ्या कोणाच्या ताब्यात आहे? देवाभाऊंच्या. बरं, आता विरोधी पक्ष काय करतोय बरं या सगळ्या गोष्टींमध्ये? देवाभाऊ एवढा गेम करतायत, मग आपले 85 वर्षाचे 80 वर्षाचे काहीतरी जे पैलवान आहे तेल लावलेले, ते पैलवान नेमके काय करताय? इकडे उद्धव ठाकरे नेमके काय करताय? राज ठाकरे नेमके काय करताय? मग प्रश्न पडतो ना, हे विरोधक करताय काय? काँग्रेसला तर सुधरतच नाही, आपण काय करायचं? एकीकडे ते नाना भवन वडेट्टीवार ओबीसींची बाजू घेतात आणि ते ओबीसी भुजबळांच्या मागे पळतात, म्हणजे काँग्रेसला डच्चू. आणि ते ओबीसींची बाजू घेतात म्हणून मराठीत त्यांना शिव्या देतात, म्हणजे मराठ्यांनी काँग्रेसला मारली लात. म्हणजे इन शॉर्ट काय होतंय तर काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे नेमके करताय काय? तर यांच्या वाट्याला काहीच येत नाहीये. हा देवाभाऊंचा गेम आहे. आता उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाच्या आंदोलनाची बाजू घेतली तर ओबीसी दुखावताय. राज ठाकरे तर आरक्षणाच्या फंद्यातच पडत नाही, त्यांचा कार्यक्रम वेगळाच आहे राजसाहेबांचा. खरं तर बाळासाहेब ठाकरे सुद्धा या ओबीसी आरक्षणाच्या विरोधात होते, मंडल कमंडल वगैरे असले प्रकार त्यावेळेस होते. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे या त्याच पठडीतलेत, त्यांना आरक्षणाचा प्रश्न हा डोक्याबाहेरचा आहे. कारण आरक्षणाच्या प्रश्नामुळे हिंदूंमध्ये फूट पडते हे ठाकरे कुटुंबियांचं ठाम मत आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात तथ्य पण आहे. त्याच्यामुळे त्यांना तर या आरक्षणाच्या लढ्यात नेमकं बोलाव कोणाच्या बाजूनी हेच आजपर्यंत सुधारलं नाहीये, कारण मुळात ते आरक्षणाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे आरक्षणाची बाजू कोणाची घ्यायची हे ते ठरवूच शकले नाही. पण गेम झालाय sharadpawar साहेबांचा, कारण पवार साहेबांनी इतके दिवस ओबीसीच्या नावाने मलिदा खाल्लेला आहे, सत्ता मिळवलेली आहे, सत्तेमध्ये राहिलेले आहे. आणि हा सगळा जो वाद निर्माण झालाय तो 1994च्या GR मुळे झालाय आणि तो GR sharadpawar साहेबांच्या काळातला आहे.
त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये शरद पवारांबद्दल प्रचंड राग आहे. का तर आरक्षणाचे 50% कोणी संपवले? पवार साहेबांनी संपवले. देवाभाऊ काय म्हणता, माझी भूमिका विचारण्याआधी पवार साहेबांची विचारा. पवार साहेब बोलायला तयार नाही. पवार साहेब म्हणतात सगळे नेते एकत्र बसा. आता एकत्र बसून काय करता? फुटाणे खाता. सगळं तर जिकडे तिकडे करून टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे काही उरलं नाही ना. आता बोलायचं काय यांनी? मराठ्यांना आरक्षण पाहिजे तर 50%च्या आतून पाहिजे, कारण त्याच्यावरचं टिकत नाही. आणि ओबीसींना मात्र आता जे ताटात पडलंय, कोणीही असो, ताटात पडल्यानंतर ते देण्याची इच्छा सहसा सहजी होत नाही. लोक आपल्याला बांध करून मिळालेला वाटा देताना 4 वेळेस भांडणं करतात. मग ओबीसी भांडणं करणार नाहीत का? करतील. परंतु हे सगळं कोणामुळे झालं तर ते पवार साहेबांमुळे झालं. त्याच्यामुळे हे सगळं देवाभाऊंनी एकदम क्रिस्टल क्लिअर दोन्ही समाजांसमोर टाकलेलं आहे. पवारांनी मराठ्यांचा गेम केला म्हणून मराठे पवारांच्या विरोधात, एकनाथ शिंदेच्या बाजूनी, इनडिरेक्टली देवाभाऊंच्या बाजूनी. दुसरीकडे ओबीसी हे छगन भुजबळांच्या बाजूनी, छगन भुजबळ देवाभाऊच्या बाजूनी. म्हणजे सत्तेच्या सगळ्या चाव्या कुणाच्या ताब्यात? देवाभाऊंच्या ताब्यात. म्हणजे तुम्ही कितीही बोंबला, इनडिरेक्टली तुमचं मतदान हे देवाभाऊंचं मतदान आहे. तुम्ही विरोधात केलं तरी देवाभाऊला फायदा आहे आणि बाजूनी केलं तरी देवाभाऊलाच फायदा आहे. अशा प्रकारची ही रणनीती आजपर्यंत कुणालाही जमली नव्हती. म्हणजे इन शॉर्ट देवाभाऊंनी असं चक्रव्यूह ठेवलेलं आहे आता आरक्षणाचं की विरोधी पक्ष त्याच्यात घुसले तर परत जाणार नाही आणि सत्तेतही बसणार नाहीत. हे आहे देवाभाऊंचं चक्रव्यूह. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.